नमस्कार शेतकरी बांधवांनो, बीड जिल्ह्यामध्ये जे पवनचक्कीचं प्रकल्पाचं चालू आहेत प्रकरणं, त्याबद्दल आपण थोडं मत मांडूया. तर असं आहे की धाराशिव जिल्ह्यातील पवनचक्की प्रकल्प हस्तगत केलेल्या जमिनीचा मोबदला हा शासनानं ठरवून दिलेल्या, म्हणजेच त्यांनी अप्रूव्ह केलेल्या फाईलनुसार जास्त आहे, पण आपल्याला भेटत नाही तो. बीड जिल्ह्यातही तशीच परिस्थिती आहे. तर शेतकऱ्यांना देण्यात येणारा मोबदल्याविषयी वाशी प्रकल्प जो आहे त्या प्रकल्पाबद्दल मी सांगतो तुम्हाला थोडं. पवनचक्की चा स्तंभ जो आहे तो 1.5 कोटीचा आहे. त्याकरता 2 एकर ते 4 एकर जमीन घेतली जाते तुमच्याकडून. तो 1.5 कोटीचा आहे. आणि टावर उभारण्यासाठी 55 लाख रुपये देयक अमाऊंट ठरलेली आहे. तारा ओढण्यासाठी 22,000 रुपये मीटरप्रमाणे आहे. आणि साधी लाईन जर साध्या लाईनचा पोल असेल तर तो 80,000 रुपये आहे. ओढा म्हणजे स्टे असतो तो ओढा, त्याला तार असतात, त्यामुळे तार पोल ह्याचा जो मोबदला आहे तो 1,10,000 रुपये प्रति ओढा पोल आहे. आणि कट पॉईंटला 1,60,000 रुपये रक्कम आहे. ही रक्कम पवनचक्की प्रकल्पाअंतर्गत आखून दिलेली आहे, तरीही हे पवनचक्कीवाले आपल्याला देत नाहीत. आणि बीड जिल्हा पवनचक्की प्रकल्पातला मोबदला कमी आणि मला वाटतं आरेरावी जास्तच दिसते. याबद्दल सर्व शेतकऱ्यांनी आपले मत स्पष्ट करून सर्वांनी एक होऊन मोर्चे बांधणी करून ह्या पवनचक्कीच्या विरोधात मोठं आंदोलन उभा करून ह्यांची आरेरावी मोडकळीस आणणं गरजेचं आहे.